राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. राज्यामध्ये सध्या काय चाललं आहे आणि काय झाले, या राज्याला कोणाची नजर लागले अजिबात काय सांगू शकत नाही. अत्यंत लोक क्रूर झालेले आहेत आणि कायद्याची ह्यांना एवढी भीती कमी झालेली की हे कोणीही कुणाचाही कायदा हातात घेतात. बातमी खूप जबरदस्त आहे, खतरनाक आहे आणि खूप गंभीर आहे. बीडमध्ये संतोष देशमुखांची हत्या होऊन जवळजवळ एक महिना उलटला. एक आरोपी अजून फरार आहे, त्याला अजून पोलिसांनी पकडलेलं नाही आहे. तोपर्यंत जो पकडलेला आरोपी होता त्याला न्यायालयीन कोठडी दिलेली आहे, पोलीस कस्टडी दिलेली नाही आहे. आणि त्याच्या पाठीमागे कारणं अशी दिलेली आहेत की पोलिसांकडून भक्कम पुरावा हा न्यायालयामध्ये सादर केला नाही किंवा न्यायालयाला कन्व्हिन्स केलं नाही की याला अजून पोलीस कस्टडी वाढवून द्या, ह्याच्याकडनं अजून चौकशी करायची. <clears throat> आता काही महामंडळ आहेत आपले महामानव जे आपले व्हिडिओज बघतात आणि त्यांच्यापैकी काही जणांचं असं म्हणणं आहे की न्यायालयीन कोठडी म्हणजे चौदा दिवसाची पोलीस कस्टडी झाल्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळते. महोदय, तुमचं म्हणणं सगळं बरोबर आहे, परंतु विषय इतका गंभीर आहे आणि एक आरोपी अजून फरार आहे या गोष्ट केसमधला, तोपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्याची इतकी घाई न्यायालयाला का झाली होती? त्याची चौकशी पूर्णपणे संपली का? त्याच्याकडून अजून काय माहिती मिळायची ते संपली का? तुम्हालाही माहिती आहे की पोलीस कस्टडीमध्ये होणारी चौकशी आणि न्यायालयीन कस्टडीमध्ये होणारी चौकशी याच्यामध्ये पूर्ण तफावत आहे. म्हणजे जितक्या इंटेन्सिव्हली पोलीस कस्टडीमध्ये होणारी चौकशी केली जाऊ शकते तितकी इंटेन्स म्हणजे इंटेन्शननी ते न्यायालय न्यायालयीन कस्टडी कस्टडी कस्टडीमध्ये जाऊन तिथं चौकशी करू शकत नाही आपण. आता ह्याच केसमध्ये खंडणीच्या आरोपामध्ये असलेले walmik karad ह्यांच्या हे समाजसेवक आहेत, खूप मोठे थोर संत आहेत आणि समाजसेवक आहेत. आता हे संत आणि समाजसेवकांची व्याख्या कोणी बनवली, कशी बनवली खरं तर आपल्याला माहिती नाही आहे, परंतु यांच्या नावावरती अनेक वाईन शॉप आहेत, बार आहेत, बियर बार, वाईन शॉप आहे. पुण्यासारख्या ठिकाणी प्रचंड माया जमवलेली आहे. पाच का सा सात गाळे आहेत, एका गाळ्याची किंमत पाच कोटी रुपये. सुरेश धस साहेबांनी त्या दिवशी सांगितलं भाषणामध्ये, एका गाळ्याची किंमत पाच कोटी, असे सात गाळे आहेत पस्तीस कोटी, आणि विष्णू चाटेच्या बहिणीच्या नावावरती एक गाळा, असे चाळीस कोटी रुपयाचे नुसते शॉप आहेत दुकानाचे. आणखी एका ॲमेनो ॲमेनोरा का काय अशा बिल्डिंगचं नाव घेतलं त्यांनी, त्या बिल्डिंगचा अख्खा फ्लोअर आहे त्यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती. आता समाजसेवकांकडे इतका पैसा येतो कुठून ह्याची खरं तर चौकशी करायला पाहिजे.
कारण सर्वसामान्य माणसांनी इन्कम टॅक्स नाही भरली ना तरी पण लगेच इन्कम टॅक्स ऑफिसर रेड मारतात. मग हे इन्कम टॅक्स ऑफिसर असेल, ई डी असेल, बाकीच्या आपल्या सगळ्या ज्या नॅशनल एजन्सी आहेत ज्या इन पैशावरती लक्ष ठेवतात, ह्यांचं लक्ष या ठिकाणी का गेलं नाही आहे किंवा त्यांना त्या त्या साईडला बघितलं का डोळे दुखतात, डोळ्यामध्ये काय खुपतं का, असाही आपल्याला प्रश्न निर्माण होऊ शकतो. असो, याच वाल्मिकांना कराडांच्या म्हणजे संत समाजसेवक वाल्मिकांना कराड यांचे चिरंजीव दुसरे संत छोटे वाल्मिकांना कराड म्हणजे छोटे संत म्हणू आपण, छोटे समाजसेवक, त्यांचा मुलगा sushil walmik karad ह्याचे पराक्रम तुम्हाला सांगणार आहे मी. सोलापूरमध्ये sushil walmik कराडच्या विरोधात एक गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे. तो गुन्हा अशा प्रकारचा आहे की walmik कराडांचा जो मुलगा आहे हा छोटा सुशील कुमार, हा ह्याचे फोटो जर बघितले इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन तर कमरेला घोडे लावलेत, म्हणजे असं बंदूक, त्यांच्या भाषेमध्ये घोडे, बंदुका लावून फोटो बिटो काढलेले आहेत, फिर फिरतायत, बंदुका लावून फोटो काढलेले आहेत. ज्यावेळेला अंजली दमानिया यांनी गन लायसन्स कोणाकोणाला दिलेले आहेत ह्याची डिटेल्स काढली, त्यावेळेला वाल्मिक कराडांच्या मुलाच्या नावावरती एकही गन लायसन्स नव्हती. इवन वाल्मिक कराडांच्या नावावरती होती पण ते रिजेक्ट केलेली होती, म्हणजे कॅन्सल केलेली होती. तर त्याची विचारणा केलेली आहे अंजली दमानिया यांनी की वाल्मिक कराडांकडे आता लायसन आहे की नाही, तर त्या जिल्हाधिकारी कार्यालयातून असं सांगण्यात आलं होतं की आता त्यांच्याकडे कुठलंही लायसन नाही, त्यांनी लायसन रद्द करण्यासाठी अपील केलेली. मग वाल्मिक कराडांच्या मुलाच्या नावाला असलेली पिस्तूल ही कोणाची आहे आणि कशी काय आली? मग त्याच्यावरती पिस्तूल लावून धमकावल्या प्रमा प्र प्रकरणी म्हणा किंवा दहशत निर्माण करण्याच्या प्रकरणी अजूनपर्यंत त्याच्यावरती गुन्हा का दाखल झाला नाही? अनेक कारणे त्याच्यामुळे. असो, ते बीड पोलिसांनी बीड पोलिसांचं सगळं कार्यकारी मंडळ त्यातलं बघून घेतील. वाल्मिक कराडांचा मुलगा सुशील कुमार sushil walmik karad यांच्यावरती गुन्हा असा झालेला आहे की त्यांच्याच घरी म्हणा किंवा त्यांच्या शेतामध्ये काम करणारे कुटुंब आहे. ठीक आहे, विषय समजून घ्या. हे वकिलांनी सगळे आरोप केलेले त्या कुटुंबाच्या. मी त्या कुटुंबाचं नाव जाणीवपूर्वक नाही सांगत तुम्हाला. त्या कुटुंबात एक नवरा आहे, बायको आहे आणि त्यांच्या घरी बऱ्याच दिवस वर्षापासून ते काम करतात, त्यांच्या शेतामध्ये म्हणा किंवा घरी. हा जो सुशील कुमार sushil walmik karad आहे, हा माणूस काय करतोय त्या पुरुष असणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे त्या फॅमिलीतल्या एका पुरुषाला नेहमी मारहाण करतो, मारहाण करतो. आता तो पुरुष ह्यांच्या बापाच्या वयाचा असेल, समाजसेवकांच्या वयाचा असेल, तरी देखील तो मारहाण करतो. तुझ्याकडे एवढा पैसा कुठून आला, तुझ्याकडे गाडी कुठून आली, तुझ्याकडं घर कुठून आलं, तुझ्याकडे दोन ट्रक कसे आले, तुझ्याकडे फोर व्हीलर कसे आले, म्हणून मारहाण करतो. बरं, इतकंच हे समाजसेवक थांबलेत का छोटे? अजिबात नाही. ह्यांनी त्या महिलेच्या गळ्यामध्ये काय जे सोनं होतं ते विकलं आणि त्याचे पैसे पण यांना नाही दिले, हे पैसे पण ह्यांनीच ठेवलेत. इतके गंभीर आरोप केलेत वकिलांनी. बरं एवढं आहे का? अजिबात नाही. ते ट्रक आहेत दोन, दोन फोर व्हीलर आहेत, त्या सगळ्यांच्या चाव्या, डॉक्युमेंट महोदयांनी स्व स्वतःकडे ठेवलेत, जमिनी स्वतःच्या नावा करून ठेवलेत, त्यांची काय जमीन होती थोडीफार. अहो म्हणजे इतके कसे काय समाजसेवक आपल्या राज्यामध्ये उदयास यायला लागले की दुसऱ्याचं हडपून, समाजसेवा म्हणजे दुसऱ्याला देणं असतं ना, दुसऱ्याचं घेणं थोडी नसतं. पण हे समाजसेवाचा समाजसेवकाचा पायंडा हा नवीनच बीडमध्ये राबवला जातोय आणि जे मिळेल ते कसं हडपायचं, जे मिळेल ते कसं हडपायचं. आता ह्या जाताना काय घेऊन बिऊन जाणार आहेत की काय याचं काय मला कळत नाही, परंतु अतिशय गंभीर बाब आहे. त्याचं वय किती असेल त्या वाल्मिक कराडांच्या मुलाचं? छोटे समाजसेवक, संत महात्मे, किती वय असेल त्यांचं? ते वडिलांच्या वयाच्या प्रमा वया वयाला असणारे व्यक्तीला मारहाण करतात. आणि शेवटी तुम्हाला सांगतो, त्या म क कुटुंबात एक मुलगी आहे, त्या मुलीला देखील मारहाण केल्याचा आरोप आहे वकिलांकडून. मग हे कुटुंब वैतागून सोलापूरला निघून गेलं. सोलापूरला देखील त्या महिलेला फोनवरून घाणघाण आई बहिणीवरून शिवीगाळ केलेल्या या व्यक्तीने, ह्या महोदयाने, ह्या संत समाज सम संत महात्म्यांनी, समाजसेवक आहेत ना खूप मोठे लोक, म्हणून आपण यांना आदराने बोलूया. काय माहिती उद्या आपल्या विरोधात कोणतरी मोर्चा घेऊन येईल, है ना. सोलापूरला निघून गेल्यानंतर महिलेला फोनवरून शिवीगाळ केली, वैतागली महिला. मग त्या कुटुंबातला एक पुरुष असणारा व्यक्ती तो वाल्मिक अण्णा कराड यांना भेटायला गेला आणि त्यांना जाऊन सांगितलं की तुमच्या मुलाकडून आम्हाला अशा अशा प्रकारचा त्रास आहे, नेहमी मारहाण होते, आम्ही दहशतीखाली भयभीत होऊन जीवन जगतोय, यातून काहीतरी मार्ग काढा. समाजसेवक बिझी असतात, हा चलो देखेंगे बाद में देखेंगे, नंतर बघू म्हणून त्यांना विषय मिटून टाकला. वैतागून न इलाजाने ते सोलापूरमधून त्यांनी मग कमिशनर ऑफिस असेल, जिल्हाधिकारी असेल आणि न्यायालय असेल ह्यांच्याकडे पत्र लिहून तक्रार दाखल करायला सांगितली. आता आज म्हणजे न्यायालयामधून आरोपीचं से मागितलं होतं, आरोपीचं काय म्हणणं ह्या आरोपावरती, ह्या तक्रारीवरती, परंतु ते आरोपीचं म्हणणं मांडण्यासाठी आज वकीलच नाही आला आणि म्हणून आजची तारीख तेरा जानेवारीला ढकलली. आपल्या देशामध्ये योग्य की अयोग्य तुम्ही कमेंट करून सांगा. आपल्या देशामध्ये ही एक खूप वाईट गोष्ट आहे, जर हिअरिंगला आरोपीचा वकील किंवा आरोपी जर हजर नसेल तर ती केस थांबवली जाते जोपर्यंत समोरच्या व्यक्तीला यायचं ये येईपर्यंत तारखा दिल्या जातात आणि ही चांगली गोष्ट आहे. परंतु या गोष्टीचा गैरउपयोग करणारे खूप लोक आहेत, ह्याच्यामुळं अमित शहा असा कायदा तयार करतायत, पण ते खरं तर भारत पोल नावाचं एक वेगळी ती कन्सेप्ट आहे ती बाहेरच्या देशामधून, आम्ही नंतर सांगेल तुम्हाला कधी तर तो विषय मी. पण आता ह्या गोष्टीमुळे बघा ना, आज तो वकील नाही आहे, तो आरोपी नाही आला त्या ठिकाणी, म्हणून त्याला केस पुढे ढकलली. आता पुढच्या वेळेला तो नाही येणार, आजारी असेल आरोपी, वकीलच आजारी असेल, काय ना काहीतरी बऱ्याच घडामोडी घडणार या केसमध्ये.
परंतु ह्या छोट्या समाजसेवकाबद्दल काय मत आहे तुमचं? मोठ्या समाजसेवकांबद्दल काय मत आहे? कमेंट करून जरा सांगा, व्यक्त व्हा. कारण हे असे समाजसेवक बीडमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आता समोर यायला लागलेले आहेत. आणि मग काय चुकलं तेव्हा सुरेश धसांचं? सुरेश धस काय बोलले की संबंधित मंत्री महोदय आहेत यांनी राजीनामा द्यावा. का द्यावा राजीनामा बाबा? की तुम्ही मंत्री आहात, अजून तुम्ही पावरमध्ये आहात, सत्तेमध्ये आहात, त्यामुळं तुमच्या विरोधामध्ये काही लोकांच्या तक्रारी असतील तर तुमची सत्ता बघून, तुमची पावर बघून ते समोर येऊन बोलून नाही आहेत ना. तुमच्या विरोधात असतील किंवा तुमच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात असेल, तुमच्या जवळच्या लोकांवरती काही तक्रारी असतील, म्हणून सुरेश धस बोलले की dhananjay munde साहेबांनी काही काळासाठी राजीनामा दिला तर जे काही ह्या बीड जिल्ह्यामध्ये घडतंय आणि ह्यांच्या जवळच्या लोकांवरती घडतंय ते समोर येईल. एकदा समोर आलं की त्याच्यानंतर तुम्ही बना मुख्यमंत्री म्हणा या राज्याचे, आम्ही अभिनंदन करू तुमचं, स्वागत करू तुमचं. खरं तर dhananjay mundeंचं या प्रकरणामध्ये काही चूक आहे की नाही मला नाही माहिती, माझं असं मत आहे की त्यांचा काही ह्याच्यात रोल नसेल. परंतु हे जे काही त्यांचे सगळे कार्यकर्ते आणि त्यांचे सगळे खालचे लोक आहेत, ह्यांनी जो हा सगळा बीडमध्ये कचरा करून ठेवलेला आहे, हा कचरा साफ केला पाहिजे ना. त्याच्यात त्यासाठी स्वतःहून dhananjay munde साहेबांनी पुढे यायला पाहिजे, स्वतःहून पंकजा मुंडे साहेबांनी मुंडे मॅडमनी पुढे यायला पाहिजे आणि त्यांनी स्वतः आंदोलन केले पाहिजेत. वाईट एका गोष्टीचं वाटतं, अजूनपर्यंत हे दोघंजण संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटण्याची हिंमत नाही केली, इच्छा नाही केली हो यांनी. काय अपेक्षा आणि काय आशा करणार आपण? अहो, परवा दिवशी अख्खं कुटुंब देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भेटीला गेलं, मंत्रालयात गेलं मुंबईला. चला, पंकजा मुंडे साहेब, मुंडे मॅडम अतिशय बिझी असतात, खूप म्हणजे खूप व्यस्त असतात. पंतप्रधानां त्यांच्यापुढं पंतप्रधानांचं असं चिल्लर आहे, इतके ते बिझी असतात, त्यांना वेळ नाही भेटत संतोष देशमुखांच्या भेट कुटुंबाला भेटण्यासाठी. आपण ते अख्खं कुटुंब मंत्रालयात गेलो होतं ना, तुम्ही मंत्रालयात जर असाल त्या दिवशी तर तुम्ही दोन पाच मिनिटाचा वेळ काढून त्या कुटुंबाला जाऊन फक्त धीर दिला असता तरीसुद्धा त्या कुटुंबाला बरं वाटलं असतं ना हो. पण कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, मी डायरेक्ट बोलत नाही आहे, परंतु एखाद्याकडून काही चोरी झाली असेल ना तर समोर यायला घाबरतात. त्या वाक्यामध्ये काय खरं काय खोटं ते चौकशीचा भाग आहे, नंतर करतील, समोर येईल. परंतु मग बाकीच्या लोकांनी का अपेक्षा ठेवायची यांच्याकडनं, का आशा ठेवायची? अजूनपर्यंत दोन्ही मंत्र्यांनी एका जिल्ह्याला दोन दोन मंत्री मिळालेत नशिबाने, आणि दोन्ही मंत्र्यांचे पाय अजूनपर्यंत त्या कुटुंबाच्या घराकडे वळलेले नाही आहेत. ह्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही, आज एक महिना उलटून गेला. काय तुम्ही जातीयवाद करणार आहे, काय तुम्ही जातीचा रंग देणार आहे या गोष्टीला? माणुसकी नावाची काहीतरी गोष्ट आहे की नाही? अहो सोडा माणुसकी. ज्या बीजे भारतीय जनता पार्टीचा तो santosh Deshmukh आमचा बूथ प्रमुख होता, बूथ प्रमुखाची इतक्या क्रूरपणे निर्दयी हत्या करण्यात आलेली, बाकीच्या तुमच्या इलेक्शनला बूथ प्रमुखाची काय अवस्था असेल तुम्ही विचार करा. आज तुमच्याकडे सत्ता आहे, पावर आहे म्हणून तुम्ही त्या सत्तेच्यामध्ये नशेमध्ये धूर्त झालेला आहात. तुम्हाला तुमच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती होणारे हल्ले आणि हल्लेखोरांना वाचवायचे. अजूनपर्यंत त्या हल्ला करणाऱ्यातला एक जण फरार आहे. काय अपेक्षा करणार तुमच्याकडनं जनता?
हे जर ब- आपण नंतर बोलू त्या विषयावरती, पण वाल्मिक कराडांचा जो छोटा समाजसेवकही मुलगा आहे स- sushil walmik karad, ह्यांच्या कार्याबद्दल दोन शब्द आपण लिहा लिहिलं तर आपले उपकार होतील आमच्यावरती. बाकी चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, कारण या केसमध्ये आपण बरेच डिटेल तुमच्यासमोर आणणार आहे आणि आणतोय. ठीक आहे, जय शिवराय, जय मल्हार.